News 1 Maharashtra.
Jalgaon जिल्ह्याच्या धरणगाव तालुक्यातील पिंपळेसिंग या गावातील पाटील कुटुंबामध्ये जन्मलेले विनोद प्रकाश पाटील हे छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये मागील 23 वर्षांपासून विधिज्ञ म्हणून उत्कृष्ट असे कार्य करत आहेत. सर्वांशी हसून खेळून राहणाऱ्या या ॲडव्होकेट विनोद पाटलांना मित्रपरिवार मोठा आहे. त्यांना सामाजिक कार्याचीही मोठी आवड आहे. म्हणून त्यांनी लायन्स क्लबचे अध्यक्षपदही उत्कृष्टपणे कार्य करून तेव्हा अविस्मरणीय केलेले होते. लोकांच्या सेवेसाठी त्यांनी आरोग्य शिबिरं घेतलेली आहेत. त्यांचे पाटील कुटुंब हे राजकारण आणि समाजकारण यामध्ये सुप्रसिद्ध आहे. त्यांच्या आईवडिलांच्या सुसंस्कारामुळेच ते मन लावून शिकले व यशस्वी झालेले आहेत. केवळ पैसा कमावणे एवढे ध्येय न ठेवता आपल्या कामाच्या माध्यमातूनही ते लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न करतात. मनमिळाऊ व अभ्यासू अशा या विनोद पाटलांचा मित्रपरिवार मोठा आहे. यामुळे ते केवळ छत्रपती संभाजीनगरच नव्हे तर दूरदूरवर सुप्रसिद्ध झालेले आहेत. आपल्या कुटुंबाची तसेच आपल्या गावची त्यांना प्रचंड आवड आहे. म्हणून त्यांच्या ते नेहमीच संपर्कामध्ये असतात. सर्वसामान्य लोकांच्या बाबतीत त्यांच्या मनामध्ये नेहमीच सहकार्याची भावना दिसून येते. म्हणून अशा या सुसंस्कृत, अभ्यासू आणि नामवंत व्यक्तिमत्वाचे ॲडव्होकेट विनोद प्रकाश पाटील यांच्या आजवरच्या या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकणारी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी मांडलेली ही विशेष मुलाखत पहा आपल्या News 1 Maharashtra वाहिनीवर.
माझे नाव विनोद प्रकाश पाटील. मी जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यातील पिंपळेसिम या गावाचा रहिवासी आहे. मी संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये जवळपास 2002पासून वकिली करीत आहे. मी या ठिकाणी माझी बायको पौर्णिमा, मुलगी विभावरी, मुलगा प्रत्युष यांच्यासोबत या ठिकाणी राहतो. तसेच शनिवार रविवारी प्रत्येक आठवड्याला कधीही न चुकता मी आई वडील यांना भेटण्याकरता गावी जात असतो. तसेच गावातील मंडळी, गावकरी आणि परिसरातील सर्व आमचे स्नेही आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिक यांना भेटण्याकरता मला जायला खूप आवडते. मला जणू एक ऊर्जाच मिळते असं मला वाटते गावाकडे गेल्यानंतर. माझी बहीण ॲडव्होकेट संगीता पाटील आणि आमचे जिजाजी ॲडव्होकेट प्राचार्य HM Patil, तसेच माझे आई निर्मलाबाई पाटील, प्रकाश पाटील वडील, यांचा माझ्या जीवनावर खूप एक प्रभाव आहे. या सर्वांनी माझ्या जडणघडणीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. माझे बंधू वैद्य प्रवीण पाटील हे पुण्याला एक नामवंत नाडी परीक्षण करून वैद्यकीय व्यवसाय म्हणजे आयुर्वेदिक प्रॅक्टिस करतात.
नमस्कार, मी ॲडव्होकेट राज प्रल्हाद कराळे. मी मूळचा नांदेडचा आहे. मी सरांकडे मागच्या एक वर्षापासून प्रॅक्टिस करतो आहे. सर हे माझे गुरु आहेत. गुरुचा अर्थ की गु म्हणजे अंधार, अज्ञान आणि रू म्हणजे प्रकाश. सरांनी म्हणजे आम्ही जे ज्युनियर आहोत त्या सर्वांना अंधारातून प्रकाशाकडे जे वकिलीतलं ज्ञान आहे त्यात आम्हाला घेऊन गेलेले आहेत सर. आणि सरांचा स्वभाव जे की म्हणजे जे खरंच न्यायापासून वंचित आहेत त्या लोकांसाठी सर तळमळीने काम करतात आणि सरांचं मार्गदर्शन आम्हाला नेहमी राहतं.
अंधार असेल तर प्रकाश असला पाहिजे. मुळामध्ये प्रकाशाचं काम काय असतं की अंधार दूर करणे, म्हणजे ज्या ठिकाणी कोणीतरी चाचपडत आहे त्याला आधार देणे. आणि मग काही तर ना माणसं अगदी प्रकाश असतात, प्रकाशमय असतात. जसं की ॲडव्होकेट विनोद पाटील यांचे वडील प्रकाश पाटील, की ज्यांनी आपल्या मुलाला एवढं चांगलं घडवलं. मुळामध्ये घडवणे आणि बिघडवणे या दोन्ही प्रक्रिया एकाच वेळी होतात. त्या कशा? तर हे आईवडिलावर डिपेंड असतं, घडवायचे की घडवायचे नाही. आणि मग जी माणसं घडतात ती माणसं काहीतरी करून दाखवतात. आणि मुळामध्ये आईवडिलांनी एक गोष्ट मुलांना सांगितली पाहिजे, पैसा काय केव्हा येईल, पण पहिल्यांदा तुझं काम चांगलं करतो.
बरोबर.
पाटलाने पहिल्यापासून तेच केलं, जीवापाड मेहनत घेतली. छत्रपती संभाजीनगर या महानगरामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं ही सोपी गोष्ट नसते, ही सोपी गोष्ट नाहीच. परंतु काही माणसं जिद्दी असतात, मेहनती असतात आणि त्यांनी परतीचे दोर कापलेले असतात की कुठल्याही परिस्थितीमध्ये गावाकडे जायचं नाही. आणि मग या लोकांचीच मग यशोगाथा तयार होते. आज मुलाखतीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर येथील हायकोर्टातील एक नामवंत व्यक्तिमत्व ॲडव्होकेट विनोद प्रकाश पाटील आपल्यासमोर आहेत. सर, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया अगदी बालपणापासूनच, कारण आज तर नाव आहेच नाही की नाही. आणि जगाची रीत अशी आहे की उगवत्या सूर्याला आपण नमस्कार करतो, तोच नमस्कार मीही करतोय आज तुम्हाला. काय सांगाल नेमकं की बालपण कसं होतं नेमकं?
माझं नाव विनोद प्रकाश पाटील. मी जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यातील पिंपळेसिम या गावाचा रहिवासी आहे. माझं बालपण अगदी चांगलं मजेत गेलं. एक सुसंस्कृत आणि खूप सधन कुटुंबात माझा जन्म झाला. माझे आजोबा जे होते कैलासवासी बाबुराव भिला पाटील, यांनी त्यांच्या इतर सहकाऱ्यांसोबत एक खूप मोठी शैक्षणिक संस्था स्थापन केली होती, निळकंठेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ सावरखेडा. या शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून माझंही शिक्षण 10वीपर्यंत त्याच ठिकाणी झालं आणि अशा अनेक हजारो, शेकडो हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी मोठ्या पदावर विराजमान आहेत आज. एवढी मोठी शैक्षणिक संस्था झाली.
जे पेराल तेच उगवत जातं.
तेच म्हणलं.
तुमच्या आईवडिलांनी, आजोबांनी जे चांगले संस्कार दिले, मला असं वाटतं की आपण जन्म कुठं घ्यावा आपल्या हातामध्ये नाही आहे, पण जर खरंच जर चांगल्या कुटुंबात आपला जन्म झाला असेल तर it's God's blessing, नाही का, हे देवाचे उपकार असतात.
बरोबर आहे, खरं आहे. God's bless. बरोबर.
सर, लहानपणी तुम्ही कसे होतात नेमके ते सांगा.
नाही, लहानपणी माझी आई सांगते की मी अगदी प्रामाणिकपणे चौथीपर्यंत किंवा पाचवीनंतर दहावीपर्यंत खूप प्रामाणिकपणे शाळेत जाणे, त्याच्यानंतर घरी येणे, टापटीप हा माझा खूप
नाही, ती शिस्त तुमची आजही दिसते खरं तर.
आवडीचा विषय होता. आहे.
ती कामात आहे, वागण्यात आहे, बोलण्यात सुद्धा आहे.
हो हो हो. कामात आहे, कामात आहे, आहे आहे.
सर, मित्रांमधले विनोद कसे होते ते सांगा आता.
मित्रांमधील मी खरं म्हणजे कमी बोलतो तसा इतर मित्रांमध्येही, आणि मित्र वगैरे जे आहेत ते माझी मजाक उडवतात फार, पण मला काही त्याचा राग येत नाही किंवा तब्येतीवरून बोलायचे वगैरे हे की किंवा, पण मला मी आनंदाने ते मी त्याच्यात सहभागी व्हायचो.
अच्छा, राग येत नाही. अच्छा अच्छा. घरची परिस्थिती कशी होती?
घरची परिस्थिती खूप चांगली होती, सधन कुटुंब होतं, परंतु काही जे परिस्थितीचे जे चढउतार असतात त्याच्यामध्ये मी आणि माझा लहान भाऊ आज जो पुण्याला वैद्य आहे, वैद्य आयुर्वेदिक प्रॅक्टिस करतात, तर आम्ही दोघं 10वीचं शिक्षण झाल्यानंतर थोडी परिस्थिती खराब झाली होती.
बरं.
आणि त्याच्यानंतर मग 10वीनंतर माझी बहीण जी आज शहादा येथे वकील आहे आणि माझे जिजाजी जे प्राध्यापक आहेत कॉलेजला, प्राचार्य आहेत आज, त्यांनी मग नंतर 11वी 12वी अंमळनेरला केल्यानंतर मी प्रताप कॉलेज अंमळनेरला 11वी 12वी केल्यानंतर मी शहाद्याला गेलो आणि शहाद्याला त्यांनी ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण झालं माझं. त्यावेळेस परिस्थिती खूप हालाकीची झाली होती.
वकील साहेब, परिस्थिती कशी असो परंतु त्या परिस्थितीमध्ये आई आणि वडील पाहिजेत खंबीरपणे.
आहे. हो
तर लहानपणी तुम्ही जे आईला जवळून पाहिलं, कारण काय असतं की लहानपणी आपण आईच्या अधिक जवळ असतो, तर आईचं जे व्यक्तिमत्व आहे ते तुमच्या शब्दात सांगा सर.
हो, खरं. खरं म्हणजे आज मी या ठिकाणी फक्त आईमुळे, आई आणि वडिलांच्यामुळेच मी या ठिकाणी हायकोर्टात वकिली करू शकतो.
काय सांगाल, आईचा स्वभाव कसा आहे नेमका? बोला सर.
आईचा आमच्या संपूर्ण परिसरामध्ये माझ्या आईला फार मानतात लोक.
अच्छा.
आई खरंच म्हणजे देवी स्वरूप आहे आणि आईमुळे आम्ही दोघं भावंड, तिघं भावंड घडलो आहोत. आईने खूप चांगले संस्कार दिले. कधीही कोणाचं वाईट होऊ नये असं तिची इच्छा असते. आजही मी दर शनिवारी रविवारी आईला भेटण्याकरता गावी जातो, आई आणि वडील यांना भेटण्याकरता. आईचा खरं माझ्या जीवनावरती आणि माझ्या भावंडांच्या जीवनावरती खूप मोठा प्रभाव आहे. माझी आई जी आहे ती सुसंस्कृत आणि शिकलेली आहे खूप. तिने खूप आम्हाला घडवण्यामध्ये खूप तिचा मोलाचा वाटा आहे.
वकील साहेब, मी या मुलाखतीच्या माध्यमातून, खरं तर ही मुलाखत म्हणजे एक सन्मान आहे आणि या सन्मानाच्या प्रसंगी मी अगदी जाहीररित्या सांगू इच्छितो आमच्या प्रेक्षकांना की साहेबांची जी आई आहे, की ज्या माऊलीने, आईने, ज्या देवीने एवढं सुंदर रत्न घडवलं, आई तुम्हाला माझा प्रणाम, मी तुम्हाला सॅल्यूट करतो की प्रत्येक लेकराला या वकील साहेबासारखीच आई मिळो खरं तर, नाही का? कारण काय असतं की शाळा महाविद्यालय भरपूर आहेत, परंतु एकच शाळा, एक महाविद्यालय, एक विद्यापीठ असं आहे की जिथं मुलं खरीच घडतात, ती म्हणजे फक्त आई आहे. आणि साहेब, तुम्हाला तुमची आई चांगली भेटली खरं तर, की ज्या आईने एवढं तुम्हाला चांगलं घडवलं.
हो.
कारण साहेब, बऱ्याच वेळा बघतो आपण की आई वडील लेकरांना काय शिकवतात हल्ली, तर पैसे कमवायला, काहीही कर पण पैसे कमाव.
बरोबर.
परंतु काही आई वडील असे असतात की बाबा रे, पैसे थोडे कमी कमव पण माणसं जास्त कमव. मला असं वाटतं की तुम्हाला जर आईने काही शिकवलं असेल तर माणसं कमवायला, कारण तो अनुभव मी घेतोय खरं तर, नाही का साहेब?
खरं आहे. बरोबर, बरोबर.
जसं तुम्ही आईबद्दल बोललात, आईबद्दल प्रेम व्यक्त केलं, आम्हाला ऐकायचं आहे तुमच्या वडिलांबद्दल.
माझे वडील हे म्हणजे खूप श्रीमंत कुटुंबात जन्माला आलेले होते आणि आजोबांचं खूप नाव होतं आमच्या तालुक्यामध्ये. वडील खूप मनाने चांगले आहेत. त्यांची खूप चांगलं करण्याची इच्छा होती, परंतु काही गोष्टी असतात त्याच्यामुळे काही त्यांचं जे ध्येय आहे ते साध्य होत नसतात.
काही काही गोष्टी नियतीला जशा मान्य आहेत तर तसं ते घडतं खरं तर.
मान्य नाही. हां, परंतु एक त्यांचा मला एक अभिमान वाटतो त्यांचा, की परिस्थिती खराब असताना जरी मी त्यांच्याकडनं समजा ₹1000 मागितले तर त्यांनी मला ₹5000 दिले असतील.
वा,
मग ते व्याजाने काढून दिले असतील किंवा कारण चढ-उतार असतात परिस्थितीमध्ये. शिक्षण घेत असताना, पुण्याचं शिक्षण घेत असताना लॉला ज्यावेळेस मी ॲडमिशन घेतली त्यावेळेस माझी परिस्थिती खराब झाली होती. पण माझी बहीण आणि जिजाजी यांनी मला खूप आर्थिक मदत केली. त्यांच्यामुळे मी माझं वकिलीचं शिक्षण पूर्ण करू शकलो.
म्हणजे जिजाजी आणि बहीणबाई यांचे उपकार आहेत.
बहीण.
मला असं वाटतं साहेब, आपण चालतो खरं, परंतु देव कुणाच्या ना कुणाच्या रूपाने येतो, तो उभारतो.
खूप उपकार आहेत. हो. खरं आहे. येतो, येतो. बरोबर आहे. खरं आहे.
तुमच्या आयुष्यामध्ये आई वडील हे देव, त्याचबरोबर अगदी तुमचे जिजाजी असतील, बहीणबाई असतील. मला असं वाटतं की एवढी सुंदर माणसं आहेत म्हणून तुम्ही इथपर्यंत आलात, नाही का?
हो. खरं आहे, खरं आहे.
आणि साहेब, विचार असं वाटतं की आम्ही जे ऐकले खरं तर की तुम्हाला राग येत नाही, <laughs> एक प्लिजंट पर्सनॅलिटी, काय याचं रहस्य काय नेमकं?
नाही, याचं असं आहे रहस्य की आपण जर राग व्यक्त केला तर आपल्याच शरीरावर परिणाम होतो त्या गोष्टीचा. मी खरं म्हणजे योगाचे क्लासेस केले होते. ग्रॅज्युएशनला आपलं FISYTYला असताना, शहाद्याला असताना, धुळे येथे योग विद्याधाम येथे.
अच्छा.
त्यावेळेस थोडासा त्याचा प्रभाव पण माझ्या याच्यावर होता. पण राग जर आपण व्यक्त केला तर आपल्याच शरीरावर त्याचा परिणाम होतो.
आयुष्यामध्ये आम्ही जनरली विचारतो खरं तर मुलाखतीच्या माध्यमातून की तुमच्या आयुष्यामध्ये काय महत्त्वाचं आहे, काही लोकांना उत्तर मिळतं की पैसा, कुणाकडनं उत्तर मिळतं की या ठिकाणी अगदी प्रॉपर्टी, नाही का, वेगवेगळ्या गोष्टी असतात खरं तर. कुणी म्हणतं पुस्तकं.
बरोबर.
तसं तुम्हाला विचारतो मी की तुमच्या आयुष्यामध्ये काय महत्त्वाचं आहे नेमकं?
याचं श्रेय जे आहे, तुम्ही जो प्रश्न विचारला, चांगला प्रश्न विचारला, याचं श्रेय मी माझ्या वडिलांना देतो. कारण आजही माझे वडील ज्यावेळेस मी शनिवार रविवारी त्यांना भेटण्याकरता गावी जातो त्यावेळेस सांगतात की कोर्टाच्या केसेसच्या प्रकरणांमध्ये पक्षकारांना इतकं लुटलं जातं, किंवा हा शब्द बरोबर नाही वापरला मी, लुटलं जातं असं, पण तो काही लोकांची टेंडन्सी असते की फक्त पैसा कमावणं, मग पक्षकाराचं तुमचं किती नुकसान झालं तरी चालेल, हां बस.
पैसा मारो परमेश्वर.
परंतु माझे वडील आजही सांगतात की कोणाचं घरदार विकलं जाऊ नये, इतकं इतकं कमवू नका, कोणाला कोणी रस्त्यावर येईल पक्षकार तुमचा, इतकं त्यांचा त्याला त्रास देऊ नका, छेडू नका.
वा.
आजही ते सांगतात मला आणि मी ते नेहमी अवलंब करतो. कसं आहे, आपल्या गरजा कमी असल्या तर आपण जास्त पैसे कमवण्याच्या मागे पळत नाही आहे, असं माझं एक हे आहे.
मला असं वाटतं की बस दुआ चाहिए माँ बाप की, कारण हे असेल ना, कारण जगायला फार लागत नाही खरं तर.
बरोबर आहे. कारण हायकोर्टामध्ये म्हणजे तालुका न्यायालय, जिल्हा न्यायालय आणि हायकोर्ट इथपर्यंत येणं म्हणजे राज्यस्तरीय एखाद्या कोर्टात आपण ज्यावेळेस पक्षकार येतो त्यावेळेस जी फीज वगैरे जी असते किंवा जे खर्च असतो तो सर्वसाधारण माणसाला पेलवणं फार कठीण असतं. मग त्याची आर्थिक परिस्थिती बघून जर तुम्ही
साहेब एक विचारावंसं वाटतं की तुम्ही मगवाच उल्लेख केला की दर शनिवारी मी गावाकडे जातो, नाही का.
गावाकडे जळगावला जातो. हो
एक विचारावंसं वाटतं की म्हणजे आज छत्रपती संभाजीनगरमध्ये घर आहे, ऑफिस आहे, नाही का, आणि गावाकडे आई आहे, तर जास्त कुठं करमत, ऑफिसमध्ये, घरी का गावाकडे आईजवळ?
हो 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 आहे. नाही, खरं म्हणजे मी जिथेही जातो तिथे मला माझं वातावरण जे आहे ते मी उल्हासित होत असतं.
Yes yes yes.
खरं म्हणजे मला कामात मी अविरत 2002 पासून म्हणजे 23-24 वर्ष झाले आज मी आज खूप प्रामाणिकपणे वकिली करतोय. तर मला माझ्या ऑफिसमध्येही खूप करमतं, माझ्या कोर्टात कामामध्येही मला कुठेच कंटाळा येत नाही.
कामात देव आहे खरं तर.
कामात देव आहे.
वा
आणि गावाकडेही गेलं ना तर मला गावातले लोक किंवा परिसरातले लोक यांना भेटण्यामध्ये मला खूप आनंद होतो आणि मला एनर्जी मिळते गावाकडे गेलो की.
वा, छान. सर, विनोद हा जे तुमचं नाव आहे, मला वाटतं नावात बरंच काय आहे.
<chuckles>
विल्यम शेक्सपियर असं म्हटलं की व्हॉट्सअप नेम, पण मला असं वाटतं नावात बरंच काय आहे.
<chuckles>
<laughs> कारण विनोद या नावाप्रमाणे तुम्ही सहजपणे आयुष्य जगतायत, अगदी आनंदी जगतायत.
हो.
तुमच्या जवळ जे कोणी येईल तोही व्यक्ती आनंदी होतो खरं तर. सर, वकिली क्षेत्रामध्ये, या विधी क्षेत्रामध्ये येऊन आज किती वर्ष झाले आणि इथला प्रवास काय नेमका?
2002 पासून मी वकिली करतोय आणि आजपर्यंत मी अविरतपणे नॉनस्टॉप
अच्छा. कुठल्याही क्षेत्रामध्ये आलात की अप्स अँड डाऊन असतात, पहिल्यांदा आव्हानं असतात, कारण सहज मिळत नाही.
असतातच. हो हो. हं.
कारण सहज जर मिळाला असतं तर प्रत्येक व्यक्ती श्रीमंत झाली असती, प्रत्येक व्यक्ती अगदी यशाच्या शिखरावर गेली असती.
खरंय खरंय. बरोबर.
कारण धैर्य हरी पलंगावर होत नाही कधीच, कारण या ठिकाणी प्रयत्न करणं भाग असतं.
नाही
तर काय काय प्रयत्न केले, पहिलं आयुष्य कसं होतं नेमकं, म्हणजे इथं आला त्यावेळेला सगळं सोपं गेलं का अवघड होतं फार?
खरंय खरंय. नाही नाही, इथे आल्यानंतर मी ज्यावेळेस पुण्याला साने गुरुजी हॉस्टेलला होतो त्यावेळेस तिथे खूप मोठ्या लोकांशी माझा संपर्क आला. तिथे भाई वैद्य असतील, माजी गृहमंत्री, माजी शिक्षणमंत्री सदानंद वर्दे, पन्नालालजी सुराणा, त्याच्यानंतर मधु दंडवते, हे जी खूप मोठी महान लोकं होती, निळूभाऊ फुले, डॉक्टर श्रीराम लागू, डॉक्टर गप प्रधान, दादा गुजर, हे समाजवादी विचारसरणीचे जे लोक होते, त्यांचे जे हॉस्टेल होतं त्या हॉस्टेलला मला ॲडमिशन भेटली होती पुण्याला, साने गुरुजी हॉस्टेलला. तर साहजिकच त्यांच्याशी संपर्क आल्यानंतर 3 वर्ष त्या हॉस्टेलमध्ये काढल्यानंतर पुण्याला शिक्षण घेत असताना तिथून मी ज्यावेळेस औरंगाबादला आलो संभाजीनगरला, तर या ठिकाणी मला जस्टिस मार्लापल्ले साहेब आणि जस्टिस न्यायमूर्ती दाभोळकर साहेब यांच्याकडे मी डायरेक्ट मला पाठवण्यात आला होता. तर इथे आल्यानंतर मी 2002 साली न्यायमूर्ती दाभोळकर साहेबांकडे एक ज्युडिशियल असिस्टंट नावाची पोस्ट त्यांनी त्यावेळेस होती, तर मी त्यांना सहकार्य करण्याकरता त्या इथे 2002ला जॉईन केलं. जवळपास मी 1 वर्ष त्यांच्यासोबत असिस्टंट म्हणून काम केलं.
सुरुवातीचा स्ट्रगलिंग पिरियड काय होता नेमका ते सांग.
नाही, सुरुवातीचा स्ट्रगल पिरियड इथे जॉईन झाल्यानंतर मग नंतर दाभोळकर साहेबांनी एक नामवंत वकील जे होते डॉक्टर ॲडव्होकेट अनिल बजाज यांच्याकडे मला त्यांनी ऑफिस त्यांचं जॉईन करण्यासाठी सजेशन केलं होतं. आणि त्यांचाही ह्या दोघांचाही माझ्या वकिली व्यवसाय करत असताना खूप त्याचा मोलाचा वाटा आहे. माझे जे आहेत गुरु अनिल बजाज सर आणि न्यायमूर्ती दाभोळकर साहेब, जस्टिस मार्लापल्ले साहेब.
कारण ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, ज्यांचे आपल्याला आशीर्वाद लाभले आणि जे आपलं चांगलं सांगतात ते सगळे गुरु असतात आपले.
हो, गुरु असतात. हो.
अगदी तुम्हाला चांगले गुरु भेटले, तुम्ही चांगले घडलात आणि तुमच्याही माध्यमातून अनेक शिष्य घडले खरं तर, नाही का?
हो, बरोबर.
कारण काय असतं की एकाकडनं घेतलं की दुसऱ्याला द्यायचं असतं ते, कारण ही आपली परंपरा आहे खरं तर.
खरं खरं खरं.
सर, या पूर्ण प्रवासामध्ये आम्हाला काही अनुभव सांगा तुमच्या आता.
यात एक गोष्ट लक्षात येते की हायकोर्टापर्यंत एखादा पक्षकार ज्यावेळेस येतो त्यावेळेस तो आर्थिक परिस्थितीमध्ये आर्थिक त्याची बाजू फार कमकुवत होत जात असते, त्याला न्याय पाहिजे असतो.
त्याला न्याय पाहिजे असतो खरं तर.
मी अनेक वेळा पाहिलं आहे कोर्टामध्ये ज्यावेळेस न्यायालयाच्या परिसरात येतो आणि ज्यावेळेस एखाद्या कोर्टरूममध्ये एखादा पक्षकार ज्यावेळेस खूप भावनिक हा विषय माझ्यासाठी आहे, तो ज्यावेळेस न्यायालयात प्रवेश करतो त्यावेळेस तो त्याचे बूट बाहेर काढतो आणि मध्ये येतो. त्याला आपल्याकडनं अपेक्षा असते पक्षकाराला की न्याय भेटला पाहिजे. तर एक वकील म्हणून मी सांगतो की प्रत्येक वकिलाने प्रामाणिकपणे काम करणं गरजेचं आहे. पैसा कमवणं हा तो तुमचा उद्देश आहे, तुमचं तुम्ही कुटुंब तुम्ही त्या ठिकाणी चालवणं गरजेचं आहे, परंतु पक्षकार जो तुमच्याकडे येतोय ना त्याला न्याय मिळणं खूप गरजेचं आहे.
येस सर,
तो तुमच्याकडे येताना त्याला आहे ना तीच अपेक्षा आहे, तर तुम्ही त्याचा विश्वासघात होऊ नये, फक्त एवढंच माझं.
अतिशयोक्ती म्हणून नाही, पण सहज मला जे वाटतं ते बोलतो, मी जे ऐकलं ते बोलतोय. जसं आपण बिस्किट म्हटलं की पार्ले म्हणतो <laughs> नाही का, अगदी चहा पावडर म्हणलं की रेड लेबल म्हणतो किंवा सुपर डस्ट म्हणतो, तसं विधी क्षेत्राचं नाव आलं की छत्रपती संभाजीनगर म्हटलं की ॲडव्होकेट विनोद प्रकाश पाटील हा ब्रँड म्हणलाय खरं तर.
हो, खरं. हो. नाही, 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 असं नाही, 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 असं नाही म्हणता येणार.
काय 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 वाटतं नेमकं सांगा?
कारण माझ्याही पेक्षा खूप आणखी उत्कृष्ट वकील या ठिकाणी आहेत. मी असं नाही म्हणणार.
नाही नाही सर, मी काय म्हटलंय, सगळेजण सन्मानीय आहेत, परंतु तुम्ही तुमच्या मेहनतीने जो ब्रँड तयार केला आहे त्याबद्दल सांगा सर मला.
हां, हां. हो, हो. हो. Yes, yes. नाही, नाही, ब्रँड खरंच मी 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 माझ्याबरोबर जे आज माझ्याबरोबर जे आहेत कलीग माझे ऑफिसमध्ये जे आहेत माझ्यासोबत, मी त्यांना एकच नेहमी सांगतो की फक्त पैशाकरता वकिली करू नका. फक्त पैसा हा तुमच्या जीवनाचा साध्य नाही आहे. तुम्ही काहीतरी सामाजिक देणं लागतात, आपले काहीतरी सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आहे. व्यवसाय फक्त चरितार्थ भागवण्याकरता नाही आहे, तर हा वकील व्यवसाय असा आहे की याच्यात आपण जो गरजू अडकलेला आहे, जो अडचणीत अडकला, त्याला तुम्ही हात देऊन, मदतीचा हात देऊन बाहेर काढण्याचा प्रयत्न करा प्रामाणिकपणे.
येस,
शेवटी न्याय देणं न्यायव्यवस्थेचं काम आहे, न्यायमूर्तींचं काम आहे. तुम्ही प्रामाणिकपणे तुमची बाजू मांडा, पक्षकारांना नक्की न्याय मिळेल.
निश्चितच इतकं प्रामाणिकपणे जी व्यक्ती राहते, जी बोलते, ज्याला दुसऱ्याच्या वेदना समजतात.
कळणं गरजेचं आहे.
सर, एक विचारावं असं वाटतं मुद्दाम की बऱ्याच वेळेला काय आहे की गरज सरो वैद्य मरो, नाही का?
हां, बरोबर.
म्हणजे फक्त मी आणि मीच फक्त, दुसऱ्याच्या भावना, दुसऱ्याच्या वेदना, दुसऱ्याच्या कष्टाचा आदर हे हल्ली दिसत नाही.
नाही,
तुम्हाला काय वाटतं नेमकं याबद्दल?
नाही, नाही, माझं मी तेच आता सांगितलं मगाशी की की वकिली करत असताना फक्त पैसा कमवणं हा विषय नाही आहे, तर तुमच्या त्या अडलेल्या जो आहे, जो पक्षकार आहे आपला, तो आपल्याकरता देव आहे. त्याला मदत करा, त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. त्याच्यावर झालेल्या अन्यायाला तुम्ही न्यायालयासमोर जाऊन त्यांना न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करा.
साहेब, हा जो प्रवास आहे, या प्रवासामध्ये आतापर्यंत काही वेगळे अनुभव सांगा, म्हणजे काही लिखाण केलं असेल, काही कुठल्या एखाद्या निवडणुकीमध्ये तुम्हाला जे तुमचे जे संघ आहे तिथं काही तुम्ही एखादं कुठलं पद भूषवलं आहे का, म्हणजे काही असे अनुभव आहेत का असे काही?
हां. नाही, पद वगैरे काही अजून मी भूषवलेलं नाही आहे, कारण संपूर्ण वेळ आपल्याला वकील व्यवसायात कॉन्सन्ट्रेशन करणं गरजेचं आहे.
अच्छा, फक्त आपलं आपलं काम करायचं. साहेब, सामाजिक बांधिलकी आपली नेमकी काय असते नेहमी?
सामाजिक बांधिलकी खरं म्हणजे मला आवडीचा विषय म्हणजे दर शनिवारी रविवारी गावाकडे जाणे.
अच्छा, हां.
गावाकडे गेल्यानंतर तिथेही खूप परिस्थिती हलाखीची असते शेतकऱ्यांची. खूप जवळचे लोक आहेत, मित्रमंडळी, नातेवाईक, आप्तेष्ट, संपूर्ण पंचक्रोशीतील आमचे जे लोक आहेत. म्हणजे आमचा कुटुंबाचं तसं खूप राजकीय क्षेत्रात आमच्या आजोबांचं आणि वडिलांचं आणि काकांचं काम असल्यामुळे मलाही तो आवडीचा विषय असल्यामुळे मी देखील जातो आणि मला देखील सगळ्यांना मदत करणं आवडतं. सुखादुःखात
सामाजिक भान जपणे खरं तर तुमच्या कुटुंबाचा हा गुण आहे खरं तर पहिल्यापासूनच, कारण सत्ता असो नसो आपण देत राहू फक्त.
हां, जपणे गुणच आहे. खरं खरं असं हो, देतो.
आजोबा राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये होते, शैक्षणिक, वडीलसुद्धा. तुम्हाला कधी असं वाटलं नाही का की नको हे आपलं हे विधी क्षेत्र, मग राजकारण बरं आपलं?
खरं म्हणजे राजकारणात देखील खूप आवड आहे.
परंतु कसं आहे आता माझे आई, हो, माझे आईचे वडील जे ते स्वतंत्र सैनिक शामराव गोविंदा, कैलासवासी शामराव गोविंदा चव्हाण हे आईचे वडील, ते स्वतंत्र सैनिक होते.
तुमच्या ते तेच बर बर
त्यांच्या देखील खूप राजकीय मोठ्या मोठ्या व्यक्तींशी संबंध होते. तसेच माझे आजोबा कैलासवासी बाबुराव बिल्ला पाटील हे देखील खूप म्हणजे त्यांचे देखील दोघं व्यायांचे संपूर्ण मोठ्या राजकीय नेत्यांशी संपर्क आला. तसेच माझे काका कैलासवासी जेम सर, प्राध्यापक जेम सर हे 15 वर्ष जिप सदस्य होते, जिल्हा परिषद सदस्य, आणि 10 वर्ष दूध विकास, दूध संघ विकास दूध आपण जे आज होतो त्याचे 10 वर्ष चेअरमन होते.
जिल्हा परिषद सदस्य. बर. अच्छा.
तर मला देखील खूप आवड आहे राजकारणाची, परंतु आता या व्यवसायामध्ये एकदा आल्यानंतर हा व्यवसाय सोडून आज जवळपास 3 ते 4 हजार पक्षकार,
तुमचा तुमचा स्वभाव असा आहे की एकदा एक भूमिका घेतली की ती भूमिका चेंज करायची नाही.
3 ते 4 हजार पक्षकार माझ्याशी जोडले गेलेले आहेत आणि मी आज त्यांच्याकरता न्यायालयासमोर काम करतोय.
अच्छा. चला,
तर एवढं सोडून तिकडे राजकारणात जाणं ते काही मला उचित वाटत नाही.
राजकारणाच्या माध्यमातून आपण समाजसेवाच करतो, विदेश क्षेत्राच्या माध्यमातून आपण तेच करतात नाही का?
समाजसेवाच करतोय, तेच करणार आहे, तेच करणार आहे.
फक्त नाव वेगळं आहे, काम तेच आहे खरं तर.
कारण राजकारणात जायची खूप इच्छा अशी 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 तयार होते की आजकाल जे आहे की प्रत्येक राजकारणी फक्त पैसे कमवण्याच्या मागे आहे. जो निधी मिळतो तो निधी प्रामाणिकपणे दिला जात नाही आहे. तर प्रामाणिकपणे असं वाटतं की आपण या राजकीय क्षेत्रात उतरून आपण देखील काहीतरी जो निधी मिळतो तो प्रामाणिकपणे जर आपण समाजासाठी किंवा आपल्या मतदारसंघासाठी जर खर्च केला तर ते खूप चांगलं विकास होईल असं वाटतं.
साहेब, या पूर्ण प्रवासाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता?
पूर्ण आता कसं आहे, सुरुवातीला आई वडील आहेत माझे, नंतर बहीण आणि जिजाजी आहेत माझे. त्याच्यानंतर इथे संभाजीनगरला आल्यानंतर माझे गुरु ॲडव्होकेट अनिल बजाज आणि न्यायमूर्ती दाभोळकर साहेब, न्यायमूर्ती मार्लापल्ले साहेब, आणि त्याच्यानंतर माझे सर्व जे मित्र आहेत जे मला नेहमी प्रयत्न करतात की आपलं चांगलं व्हायला पाहिजे वगैरे किंवा हा, आणि आईवडिलांचा खूप माझ्या तसा प्रभाव आहे माझ्या स्वभावावरती असेल किंवा माझ्या व्यवसायावरती पण देखील जो आहे ते मी त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच काम करतोय.
आयुष्यामध्ये वाद नको तर विनोद असावा, कारण वाद असेल तर टेन्शन वाढतं, आयुष्य कमी होतं, आणि विनोद असेल तर आयुष्य सुंदर होतं.
खरं.
आमचे साहेब ज्या ज्या ठिकाणी जातात, अगदी गावाकडं असेल किंवा मित्रामध्ये असेल, तर वातावरण अगदी हलकं फुलकं होतं, लोकांना बरं वाटतं. कारण हल्ली विनोद ऐकणारी माणसं फार कमी आहेत आणि सांगणारी सुद्धा कमी आहेत, समजणारी त्याहून जास्त कमी आहेत.
हो.
कारण ज्याला विनोद कळतो, जो विनोद सांगतो, जो विनोद समजावून घेतो आणि त्या विनोदाला दाद देतो, ती व्यक्ती परिपूर्ण असते. साहेब, तुमचं नाव तुम्हाला अगदी शोभून दिसतं, तुमच्या चेहऱ्यावरला हास्य कायम राहावं असंच, आणि तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या सर्व टीमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी ॲडव्होकेट विनोद प्रकाशजी पाटील यांच्या जीवन कार्यावर टाकलेला प्रकाश प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
News 1 Maharashtra.